स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज बघा भरपूर दिवसांनी व्हिडिओ करत आहे, कारण आज विशेष गोष्टीसाठी व्हिडिओ करते. येत्या दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आपण सर्व स्वामी भक्त, दत्त भक्त स्वामींची सेवा दररोज करतो. गुरुवार आपल्यासाठी खूप स्पेशल असतो. तसंच येणाऱ्या दहा जुलै गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा आणि त्याचसाठी तुम्हा सर्वांना एक छान आनंदाची बातमी अशी द्यायची आहे की येत्या गुरुपौर्णिमेसाठी आपल्या धनलक्ष्मी कुंचम सेटवर तुम्हाला खूप सुंदर ऑफर अशी देणार आहे. ऑफर म्हणण्यापेक्षा याला ऑफर का म्हणायचं, तर काही कारणानिमित्त, कुठल्या तरी दिवसानिमित्त किंवा कोणत्या तरी विशेष गोष्टीनिमित्त जेव्हा आपण एखादी गोष्ट घेतो तेव्हा त्याची ती आठवण राहते, त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो आणि त्या दिवसासाठी तुम्ही घेताय म्हणून त्या दिवशी आवर्जून पूजा होते. बऱ्याच ताईंचं होतं की सेवा घेतली जाते पण पूजा होते नाही होत, कधी स्किप होते कधी होत नाही. पण त्या गोष्टीसाठी तुम्ही जर का ऑर्डर केली म्हणजे गुरुपौर्णिमेला तुम्हाला करायचीच आहे. आपल्या आयुष्यातले गुरु म्हणजे आपले स्वामी महाराज, आपले आई वडील, आपले इष्टदेवता, कुलदेवता, कुलदेवी आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यात आपले पालनहर्ता म्हणजे विष्णू भगवान, आपली सगळी इच्छा पूर्ण करणारी आपली महालक्ष्मी आई आणि आपल्या आयुष्यात धन, समृद्धी, ऐश्वर, वैभव याला साठवून ठेवण्याचं काम कोण करतं तर कुबेर भगवान. आणि या सगळ्यांची सेवा करायची असेल तर ही धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ही तुम्हा सर्वांसाठी खूप सुंदर आहे. आणि तुम्हा सर्वांना ही सेवा कशी करायची याचा व्हिडिओ मी ह्या व्हिडिओ नंतर नक्कीच टाकणार आहे, पूर्ण सेवा करून दाखवणार आहे. याच्याही आधी बऱ्याचशा वेळी सेवा केलेली आहे पण परत परत करावी लागते, कारण ही सेवा केल्याने आनंद तर खूप मिळतो, उपयोगही तेवढाच होतो, उपायही प्रभावी आहे, त्याचबरोबर रिझल्टही शंभर टक्के म्हणजे अप्रतिम रिझल्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा महालक्ष्मी आईची सेवा भगवान विष्णूंची आणि कुबेर देवतांची आहे. महालक्ष्मी आई आपल्या घरात धन, दौलत, सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर हे सर्व आणण्याचा प्रयत्न आपल्याला करायला लावते. म्हणजे ती फक्त आणून देणार का तर नाही, तुमच्या मागे जी काही कामं अडकलेली आहेत त्याची मार्ग सोपी करणार, त्याची मार्ग उघड करणार. कर्जात अडकलेले आहे, पैसे कोणाला दिले आहेत ते परत मिळत नाहीये, भरपूर वेळेस प्रयत्न करूनही संतती प्राप्त होत नाहीये, घर घ्यायची खूप इच्छा आहे पण त्याचे पैसे साठवत नाहीये, गाडी घेण्याची इच्छा आहे, मुलाला चांगल्या ठिकाणी जॉब लागण्याची, चांगल्या ठिकाणी शिक्षण करून देण्याची, मुलीचं छान ठिकाणी लग्न करून देण्याची, तिच्यासाठी चांगलं वैभव उभं करण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यातल्या सर्व सुखांसाठी ही सेवा सगळ्यांनी करावी. अगदी मी सांगेल एकूण एक व्यक्तीने ही सेवा करायची आहे. आणि आपल्याकडे बरं का फक्त आणि फक्त आपल्याकडे संपूर्ण वीस ते बावीस वस्तूंचा सेट तुम्हाला मिळतो आणि त्याचमध्ये संपूर्ण लागणाऱ्या वस्तू आपण देत असतो. आपल्या वस्तू बघून बऱ्याच जणांनी त्या गोष्टी घेतल्या आणि द्यायला पण लागलेल्या आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय महत्त्वाचं आहे की आपल्याकडील धनलक्ष्मी कुंचम जे आपण मराठी यूट्यूब चॅनलवर आपण सर्वात पहिले पारंपरिक कुंचम आणलेलं आहे आणि हे पारंपरिक कुंचम फक्त आणि फक्त आपण स्टार्ट केलेलं आहे आणि आपल्यानंतर बऱ्याच जणांनी अशाच पद्धतीचं कुंचम आणलेलं आहे. पण आपलं का विशेष आहे का तर आपण त्या पद्धतीचं कुंचम तिथूनच, म्हणजे ही पूजा आहे साऊथ इंडियन, म्हणजे त्याचबरोबर दक्षिण भारतीय ही पूजा आहे. जिथे बघा तुम्ही बघितलं तर दक्षिण भारतातली लोकं किती सुख समृद्धीने नांदलेली असतात, त्यांच्याकडे कित्येक सुखसुविधा असतात, त्यांच्या पूजा किती सुंदर असतात, फुलांनी पुष्पांनी रांगोळींनी सजावटीने भरलेली असतात आणि त्याचमुळे त्यांना कुठलीच कमतरता कधीच भासत नाही. नक्कीच प्रॉब्लेम येत असतील पण महालक्ष्मी आई त्यांचे इष्टदेवता त्यांना नक्कीच त्यातनं तारून नेत असतील. पण ही सेवा धनलक्ष्मी कुंचमची जी पारंपरिक पद्धतीची जी सेवा आहे, ज्यामध्ये अशा पद्धतीचंच पात्र आपण इंट्रोड्यूस केलेलं आहे आणि पारंपरिक पात्रालाच महत्त्व आहे हे सांगण्यासाठी आपण हे धनलक्ष्मी कुंचम first and foremost YouTube Marathi YouTube चॅनलवर आपण इंट्रोड्यूस केलं आणि त्यानंतर बऱ्याच जणांकडे तुम्हाला हे बघायला मिळेल. पण आपल्यासारखं पारंपरिक सव्वा चार, चार ते सव्वा चार इंचाचं कुंचम आपल्याकडे आहे, ज्यामध्ये तब्बल पावशेर तांदूळ तुमच्या आरामात बसतील आणि अखंड तांदूळ वापरायचे बरं का, कुठल्याही तुटके तुकडा बासमती वापर वापरायचा नाही, अखंड तांदूळ वापरायचे. चार सव्वा चार इंचाचा कुंचम आपल्याकडे आहे, ज्यामध्ये गजांत लक्ष्मी, आठ लक्ष्मीचे प्रकार आहे तुम्हाला माहिती आहे, गजांत लक्ष्मी आणि त्याचबरोबर कमळात बसलेली कमलासनातली लक्ष्मी, विष्णू चिन्ह, कारण विष्णू भगवान हे पालनहर्ता आहे. विष्णू भगवान जर आपल्याबरोबर असतील तर आपल्या आयुष्यात धन दुःख सगळ्या गोष्टी म्हणजे सुख दुःख सर्व तारून जाईल. कारण ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरात आपोआप लक्ष्मी येते. म्हणून भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी येते आणि माता लक्ष्मी आली की कुबेर देवता त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या आयुष्यातली सेव्हिंग, धनाचा कोश करायला मदत करतात. त्याचमुळे ह्यामध्ये धनलक्ष्मी कुंचममध्ये तुम्हाला धनाचा कोश म्हणजे धान्याचा कोश करायचा, त्याने धनाचा कोश वाढणार आहे. ही सेवा आपल्याकडे खूप सुंदर पद्धतीने पारंपरिक असं कुंचम, जे अखंड नाही बरं का, अखंडच्या नावाखाली बरेच जण फसवणे फसवेगिरी चालू आहे. बऱ्याच ठिकाणी अखंड कुंचम अखंड कुंचम म्हणून तुम्हाला फसवेगिरी करत आहेत. पण म्हणायचा अर्थ असा की कुंचम कधीही अखंड नसतं, अखंड असणारही नाही. कारण हे पात्र जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीतरी बघितलं असेल, जर का तुम्ही तुमच्या आईकडे आजीकडे नीट लक्ष देऊन बघितलं असेल तर अशा पद्धतीचं पात्र, ज्यामध्ये असं पात्र आहे, वरती एक पट्टी आहे, खाली एक पट्टी आहे, ज्याला शेर पायली अशी नावं दिली जातात मोजमापाला. आणि हे पात्र जे आहे ते पात्र विशिष्ट वेगळ्या वेगळ्या नावांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वापरलं जातं आणि हे पात्र धन धान्य मोजण्यासाठी आधी वापरलं जायचं, म्हणून ह्या पात्राला कुंचम पात्र असं म्हणतात. कुंचम, म मोराचा बरं का, कुंचम, कारण कुंचम म्हणजे धन धान्याने भरलेलं पात्र. गुगल करा कुंचम, K U N C H A M किंवा कुंचम, गुगल लगेच सांगेल तांदळांनी भरलेलं पात्र, पण बऱ्याच जण याचं खोटं नाव किंवा चुकीचं नाव घेत आहेत. त्याचं म्हणजे कुंचन. कुंचनचा अर्थ गुगल करा, कुंचन, कुंचन म्हणजे सिकडणं, म्हणजे आपण म्हणतो कमी होणं. मग तुम्हाला तुमच्या आयुष्यात गोष्टी भरलेल्या हव्या का कमी होणाऱ्या हव्या, हे तुम्हाला महत्वाचं गरजेचं आहे समजून घेण्याचं. कारण बऱ्याच गोष्टी मार्केटमध्ये विकण्यापेक्षा माहिती देऊन देणार देणारी लोक फार कमी आहेत. त्यामुळे आपल्याकडे अगदी रात्री बारा वाजता जरी तुम्ही मेसेज केला की ताई मला हे समजत नाहीये, तुम्हाला नेक्स्ट डे रिप्लाय येऊन जाईल. त्याचमुळे धनलक्ष्मी कुंचमचं पात्र आपल्याकडे वीस ते बावीस वस्तूंचा असा संपूर्ण सेट मिळतो, जे तुम्हाला प्रॉपर प्लास्टिक बॉक्समध्ये पॅकेजिंगमध्ये सेट येतो. त्यामध्ये सगळ्यात आपला हिरो प्रोडक्ट म्हणजे कुंचम, कारण ह्याचीच पूजा गरजेची आहे. कुंचम अखंड नाही बरं का, कुंचम अखंड नाही. कुंचम असंच असायला हवं ज्याला वरती पट्टी असते, इथे विष्णू चिन्ह आणि लक्ष्मी असते आणि खाली एक पट्टी असते, कारण ह्या पात्राला, या आकाराला महत्व आहे, तेव्हाच त्याला पात्र किंवा कुंचम पात्र म्हटलं जाईल. नाहीतर बाजारात तुम्हाला बरेच गोष्टी मिळतील जिथं साधा उभा पेला प्लेन असतो जो, त्यावर प्रिंट करून दिलं जातं आणि ते प्रिंट काही काळानंतर डिसअपिअर होतं, म्हणजे ते निघून जातं. अशा पद्धतीने ज्या पात्राला महत्व आहे त्याचीच पूजा होणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे एक झटपट तुम्हाला दाखवते की या सगळ्या वस्तू प्रीमियम पॅकेजिंगमध्ये तुम्ही तुम्हाला आम्ही देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी म्हणजे की तीस जून पर्यंत तुम्ही जर का याची बुकिंग कराल तर वरती दीडशे रुपये तुम्हाला कमी होणार आहे, प्लस तुम्हाला विष्णू चिन्ह जे आहे ते ह्याच्याबरोबर फ्री असणार आहे. विष्णू चिन्ह फ्री असणार आहे आणि वरचे जी काही अमाऊंट आहे त्यावर वन फिफ्टी रुपीज ऑफ आहे, म्हणजे दीडशे रुपये ऑफ आहे. त्यामुळे फटाफट आपली ऑर्डर बुक करायची आहे. तीस जून पर्यंतच ही ऑफर असणार आहे, नंतर एक जुलै पासून ऑफर प्राइस राहणार नाही. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांच्या बुकिंग चालू आहेत, त्यामुळे फटाफट बुकिंग करून घ्या. त्यानंतर आहे पूर्ण सेटची प्राइस तीच प्राइस असेल, प्लस शिपिंग चार्जेस तर असतातच, कुरिअर चार्जेस असतात. त्यानंतर चला आता गोष्टी काय काय मिळतात हे आपण बघून घेऊया. तर कुंचम पात्र सगळ्यात महत्त्वाचं हे तर तुम्हाला असणारच आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे तुम्हाला मिळणार आहे छान असं वस्त्र ज्यावर तुम्हाला कुंचम ठेवायचंय. पण हे डायरेक्ट ठेवायचं का तर नाही, याच्यावर ठेवण्यासाठी तुम्हाला अशी छान प्लेट मिळणार आहे जी तुम्हाला यावर ठेवायची. त्यानंतर तुम्हाला ह्यावर कुंचम ठेवायचं, कारण कुंचम पात्र कधीही खाली डायरेक्ट ठेवत नाही. ह्याला विष्णू स्वरूप, लक्ष्मी स्वरूप म्हणतात, म्हणल्यावर हे डायरेक्ट खाली ठेवायचं नाही. डायरेक्ट प्लेटवर पण ठेवायचं नाही, तर प्लेटवर ठेवण्याआधी तुम्हाला कॉइन्स, पितळी कॉइन्स आपण देतो, ते कॉइन्स तुम्हाला इथे मांडायचे, असे मांडायचे आणि मग इथं ठेवायचं. तुम्हाला मिळणार पितळी कॉइन्स, खाली ठेवायचे.
आता पूजा सुरू झाली तर हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, त्याचबरोबर सुरुवात करायची तांदळाच्या मुठीने, तांदूळ घालायचे. त्यानंतर माता लक्ष्मीला आवडणारे छान अशा पिवळ्या कवड्या, पिवळ्या कवड्या, छान अशा पिवळ्या कवड्या तुम्हाला मिळणार आहे, ज्या या तुम्हाला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्हाला मिळणार आहे पिवळ्या कवड्या, तुम्हाला मिळणार आहे गोमती चक्र. त्यानंतर माता लक्ष्मीला आवडतात कमळगट्टाचे बी, म्हणून कमळगट्टाचे बी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तूमधील चौथी गोष्ट म्हणजे गुंजा, गुंजा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. लक्ष्मी कवडी, एक अशी मोठी लक्ष्मी कवडी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर माता लक्ष्मी जेव्हा समुद्र मंथनातून प्रकट झाली होती तेव्हा या सर्व वस्तू तिच्या बरोबरच बाहेर आल्या होत्या, त्यामुळे तिला आवडणाऱ्या वस्तू मधील मोती शंख हा सुद्धा तिला आवडतो. त्यानंतर पोवळा, पोवळा खूप महत्त्वाचा आहे कारण रत्नातला एक मोठा महत्त्वाचा तो रत्न आहे. त्यानंतर मोती, मोती आपल्या आयुष्यात शांतता, त्याचबरोबर अगदी छान असा प्रभाव दाखवण्यासाठी माता लक्ष्मीची कृपा असण्यासाठी मोती तुम्हाला असा छान मिळणार आहे. बघा किती मोठी साईज आहे, आपल्याकडील रत्नांची साईज सुद्धा मोठी असणार आहे. त्याचबरोबर पंचरत्नाची डबी, पंचरत्नाची डबी तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये पाच रत्न असणार आहे. माता लक्ष्मीला अलंकार म्हणून अशा छत्तीस बांगड्या, बारा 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 अशा टोटल छत्तीस बांगड्या तुम्हाला मिळणार आहे, ज्या बांगड्या माता लक्ष्मीला तुम्हाला इथे घालायच्या आहेत. त्यानंतर महालक्ष्मीला अर्पण करण्यासाठी पितळी फुलं गोल्डनची चार तुम्हाला मिळणार आहे, ते तुम्हाला या सेटमध्ये मिळणार आहे. त्यानंतर लघु नारळ, लघु नारळ सुद्धा महत्त्वाचा आहे, जे तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. सो लघु नारळ पण याच्यामध्ये असणार आहे. त्याचनंतर पोटली, हे सर्व साहित्य पोटलीत घालायचं आणि आपल्या तिजोरीत ठेवायचं, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा ते सिद्ध होतं आणि तुमच्या तिजोरीत हे ठेवल्याने त्याचं त्याची वाढ होते. म्हणून पूजा झाली की पोटलीत भरायचं आणि पोटली जी आहे ती तिजोरीत ठेवायची, थोडेसे तांदूळ पण घालायचे, ते तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरातून तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि पुढील काही काळात मी तुम्हाला हे माझ्या ह्याच्यातही द्यायचा प्रयत्न करणार आहे, ज्यामध्ये लवंग पाच, ह्या ज्या पाच लवंग आहेत त्या तुम्हाला त्या पूजेमध्ये वापरायच्या आहे. एक लेकूरवाळी हळकुंड, छोटी अशी लेकूरवाळी हळ हळकुंड तुम्हाला पूजेसाठी लागणार आहे. दालचिनी जी माता लक्ष्मीला प्रिय आहे, ज्याला सुगंध असतो दालचिनी. त्यानंतर तुम्हाला हिरवी वेलची सुद्धा मिळणार आहे. वेलची मिळणार नाही म्हणजे ही वेलची सुद्धा त्या पूजेसाठी महत्वाची आहे. आणि धने. आता ह्या ज्या पाच वस्तू ज्या आहेत ह्या तुम्ही तुमच्या घरातून घ्यायच्या आहेत, कारण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ह्या वस्तू चांदीच्या मिळतील किंवा चांदीच्या घ्या असं सांगतील, पण माझं एक असं म्हणणं आहे जे मी माझ्या गुरूंना, माझ्या गुरुजींना विचारलं आणि त्यांच्याकडून हे स्पष्टीकरण घेतलं की गुरुजी, लवंग, हळकुंड, दालचिनी, वेलची आणि बऱ्याचशा गोष्टी अशा ही सेवा करताना चांदीच्या सोन्याच्या असाव्यात का? तर नाही. तर त्यांनी सांगितलं की या अखंड गोष्टी, या ओरिजिनल गोष्टी का वापराव्यात, का तर त्याला त्याचा वेगळा स्वतःचा सुगंध आहे आणि जिथे जिथे स्वच्छता, जिथे जिथे सुगंध, तिथे माता लक्ष्मी आकर्षित असते. आता हे पितळ आहे, पितळाला सुगंध आहे का? तर नाही. तर लवंग, लवंगाला त्याचा वेगळा सुगंध आहे. हळकुंड, हळदीला त्याचा वेगळा सुगंध आहे. दालचिनीचा सुद्धा स्वतःचा सुगंध आहे, वेलचीचा स्वतःचा सुगंध आहे, धण्याचा स्वतःचा सुगंध आहे. आणि या सगळ्या पंचवस्तू जेव्हा एकत्र येतात तेव्हा ह्याचा वेगळाच सुगंध येतो आणि माता लक्ष्मी तशा वास्तूमध्ये आकर्षित होते. म्हणून ह्या वस्तू ज्या आहेत आपल्याला या पूजामध्ये वापरायच्या आहेत. तर या सर्व वस्तू खूप गरजेच्या आहेत आणि ह्या सगळ्या वस्तूंमध्ये विष्णू पूजन करण्यासाठी असं तुम्हाला विष्णू चिन्ह आपण ह्या सेट बरोबर फक्त सुरुवातीच्या काही ताईंना बरं का, फक्त आणि फक्त तीस जून पर्यंत ज्यांची बुकिंग होणार आहे त्यांनाच हे विष्णू चिन्ह पुरणार आहे, कारण आपल्याकडे याचा स्टॉक सुद्धा आता संपत आलेला आहे. येणारा स्टॉक गुरुपौर्णिमेच्या नंतर येईल. त्यामुळे ज्यांना कोणाला विष्णू चिन्ह फ्री गिफ्ट या सेवेबरोबर हवं असेल त्यांनी आजच्या आज तीस तारखेच्या आत बुकिंग करायची आहे. कोणताही जास्ती विचार न करता या सर्व वस्तू आणि अजूनही यातल्या वस्तू आहेत त्याची प्रॉपर लिस्ट तुम्हाला पाठवली जाईल. व्हॉट्सॲपचा नंबर दिलेला आहे, त्यावर स्क्रीनशॉट पाठवायचा की तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला धनलक्ष्मी कुंचमची सेवा का करावी, कशी करावी, त्याचं महत्त्व काय, कोणी करावी, ही सगळी माहिती पाठवली जाते आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे ते सांगितलं जातं. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी तीस जूनच्या आत जरा सगळ्यांनी बुकिंग करायची आहे आणि तीस जूनपर्यंत ज्यांची बुकिंग होणार त्यांनाच ह्या छोट्या ह्या दोन ऑफरच्या गोष्टी आहेत त्या मिळणार आहेत. कारण तेवढ्या बुकिंगच आपल्याकडे रोज असतात की सगळ्यांपर्यंत ती ऑफर देणं थोडं अशक्य होतं. पण तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करायची आहे. तर इतका छान व्हिडिओ आवर्जून सगळ्यांनी ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचे खूप खूप आभार. आणि ऑफरचा म्हणण्यापेक्षा या छान अशा योगाचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. आणि धनलक्ष्मी कुंचम माता लक्ष्मी तुमच्या घरी यायला तयार आहे, पण तुम्ही तिला कधी बोलवताय याचा विचार तुम्ही करायचा आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.